ओम संगजध्वम. आपण म्हणायचं माझ्या मागे. ओम संगजध्वम संवदध्वम संवो मनासि जानताम. ओम ओम ओम. विश्राम. कणकुमध्ये मान. चार, पुन्हा वरती, पुन्हा पाच, खाली, पुन्हा सहा, सात आणि आठ. त्याप्रमाणे आपण मानेला पुढे मागे हालचाल झाली. एक, दोन. आता खांद्यावर हात हात ठेवायचे आणि खांद्याला पुढे मागे फिरवायचे, पुढे पाठीमागे. कोपरे समोर चालल्यानंतर पुढे चिकटले पाहिजेत. तीच क्रिया पुढून पाठीमागे, पुन्हा पुढून पाठीमागे. टाळी वाजवायची नाही, टाळी वाजवायची नाही, फक्त आपल्याला हात दोन्ही हात.
टाळी वाजवायची नाही,
पुन्हा श्वास सोडत खाली, विश्राम. श्वास घेत पाठीमागे, श्वास सोडत पुढे, पुन्हा एक वेळ श्वास घेत पाठीमागे, पुन्हा श्वास सोडत पुढे. टाच उजव्या पायाच्या जांघेमध्ये स्थिर ठेवायचे, मन एकाग्र करायचे आणि श्वास गुडघ्याजवळ आणून नाक गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. जास्त आकाशाकडे पाहायचं वरती, जास्तीत जास्त, तोंड बंद. मित्रांनो, श्वास नाकाने घ्यायचा आहे, तोंड बंद. पुन्हा एक वेळ श्वास घेत पाठीमागे. दोन्ही पहिल्यांदा उजवा हात डाव्या हाताला लावायचा आहे, डाव्या पायाच्या अंगठ्याला, डावा हात वरती, आपली नजर आकाशाकडे ठेवा, उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे, नजर आपल्या आकाशाकडे पूर्ण.